भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal आज खामगाव येथे नगरसेवक Devendra Deshmukh यांच्या घरी सांत्वनपर भेट घेण्यासाठी आले असता त्यांना पत्रकारांनी गाठून सध्याचे परिस्थितीवर विविध प्रश्न विचारले. यावेळी मस्जिदीवर भोंगे बंद करण्याबाबत किरीट सोमय्या यांनी पोलिसांना केलेल्या सूचना याबद्दल विचारले असता सांगून त्यांनी जोरदार टीका करत किरीट सोमय्या हेच एक भोंगा असल्याचे म्हणाले. पुढे विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना Harshvardhan Sapkal म्हणाले की,
एकात्मतेची भावना आहे. असे असताना देखील जे किरीट सोमय्या आहे त्यांनी पुन्हा भोंग्याबद्दल एक विषय बाहेर काढला आहे आणि पोलिसांना धमकी दिली आहे की मशिदीला जर भोंग्याची परवानगी दिली तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. कसं पाहता तुम्ही या वक्तव्याला?
किरीट सोमय्या हाच भाजपचा एक मोठा भोंग्या आहे आणि या गिरीश जो आहे एक विकृत माणूस, याची महाराष्ट्रातली सौहार्दता ही बिघडवणे आणि विरोधकांवर बेछूट आरोप करणे याकरताच भाजपने या व्यक्तीला हे दुर्दैवाने पाळून ठेवलं आहे. हा त्याच्याशिवाय दुसरा शब्द हा अस्तित्वात नाही. त्यामुळे देशाला एकता व अखंडतेची गरज असताना बेताल वक्तव्य करणे आणि भडक विधानं करणे हा एक मोठं ऑपरेंडी भाजपची गेल्या अनेक दिवसांपासून राहिली आहे. आणि याच भरीतभर किडे गुरुजी नावाचा देखील एक माणूस हा महाराष्ट्रात धुमाकूळ घालतोय. तिथीवर व्हावी का तारखेवर व्हावी या संदर्भामध्ये भाष्य करण्यात कुठल्या प्रकारची हरकत नाही, मात्र जे भिडे आहेत यांना शिवाजी महाराजांचं कर्तृत्व हे कसं लपवलं जाईल आणि शिवाजी महाराजांना कसं आपल्याला बाजूला टाकता येईल याकरता भाजपने त्यांना देखील आपल्या पदरी हे बांधून ठेवलेलं आहे. आणि सोबतच त्या ठिकाणी कुत्र्याच्या समाधीचा आग्रह धरणं हा म्हणजे यांची वाकडी शेपूट ही सरळ होणार नाही याचं देखील एक घोतक आहे. त्यामुळे एकीकडे किरीट सोमय्या तर दुसरीकडे किडे गुरुजी हे भाजपची पिल्लावळ, महाराष्ट्रातली सौहार्दता आणि शिव फुले आंबेडकरांचा जो महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्र धर्म जो आहे हा नासवण्याकरता यांनी पदरी बाळगलेले हे पात्र आहेत.
अध्यक्ष आहे रुपाली चाकणकर हे जबाबदार असल्याची भावना व्यक्त करण्यात येत आहे आणि वैशालीताई रुपालीताई चाकणकर यांचा राजीनामा मागण्यात येत आहे. काय सांगाल?
रुपाली चाकणकर या महिला आयोगाच्या अध्यक्ष न राहता त्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या टेंबा दुर्दैवाने सतत सर्वदूर मिळवत असतात. मुळात गत अनेक वर्षात, गत काही वर्षातल्या आपण जर घटना बघितल्या तर राष्ट्रवादीतलेच गुंड हे महाराष्ट्रात हौदस घालत असल्याचं हे समोर आलेलं आहे. मग ते बीडचं प्रकरण असो, कोयता गँगच्या अनुषंगानं असो, रेतीच्या अवैध तस्करीच्या अनुषंगानं असो, वरली मटका किंग जो आहे त्याला पक्षात घेण्याचा विषय असो आणि आता या हगवणे प्रकरणाच्या निमित्तानं पुन्हा एक गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीला राष्ट्रवादीमध्ये कशा पद्धतीने सांभाळला गेलं आणि त्यांना कसं खतपाणी घातलं गेलं हे नव्याने एकदा समोर आलेलं आहे. त्यामुळे चाकणकर या राष्ट्रवादीच्या घटक आहेत, अजितदादांच्या सहकारी आहेत आणि या सर्वातून एकच प्रश्न निर्माण होतो की अजित पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत की हे आका आहेत, हाच एक प्रश्न या सर्वांच्या माध्यमातून उपस्थित होतो.